हाय फ्रेंड्स, तर गुड गुड इव्हनिंग. कसे आहेत तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही पण मस्त आणि मजेत असाल. तर म्हटलं चला आज निवांत असा व्हिडिओ करूया. आणि हो, रोजची धावपळ रोजची धावपळ, रोज ते सकाळी उठा, स्वयंपाक करा, टिफिन बनवा. म्हटलं चला आज एकदाचं छान असं निवांत बसून गप्पा करू आणि व्हिडिओची म्हणजे व्हिडिओची सुरुवात करू. आणि हो, कसे आहेत तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही पण मस्त आणि मजेत असाल. हो, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. आणि हो फ्रेंड्स, काय म्हणायचं, हां, रोजच्या जीवनाची धावपळ कशी असते ही प्रत्येकाला माहिती. म्हणजे रोजचं उठा, स्वयंपाक करा, लेडीजला तर जास्त धावपळ असते. आणि हो, लहान बाळ असलं तर त्यापेक्षा जास्त धावपळ. म्हणजे आता पिया इतकी आगाऊ झालेली आहे, तिला आवरून दिवसभर तिला शांत बसवा, झोपवा, खाऊ घाला, पिऊ घाला, म्हणजे त्याच्यातच वेळ जातो माझा. आणि म्हणजे दुसरा काही करायला वेळच मिळत नाही. मी जे लाँग व्हिडिओ करायचे आणि खूप छान छान आयडिया आहेत डोक्यात, पण मग वेळच नाही मिळत, त्याच्यामुळे माझं पॉसिबलच होत नाही आहे की व्हिडिओ बनवायचा असं. पण मी लवकरच व्हिडिओ बनवणार आहे, तुमच्यासोबत शेअर पण करेल. आणि हो, कसं असतं, आज बघा बाजार पण आहे, अंशला थोडं बरं पण नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं त्याला थोडं सूप वगैरे पाजावं, म्हणून मी त्यांना नॉनव्हेज पण सांगितले. ते पण बनवायचं आहे, बाजार पण आहे, बाजार पण करायचं. पण बाजार होऊन जातो, ते काय नाही, गाडीवर जायचं गाडीवर यायचं, पण मग ते भाजी आणल्यावर ते सगळं निवडत बसा बसावं लागतं. ते फार कंटाळा येतो, खूप जास्त कंटाळाचं काम आहे. आणि शेवटी कसं असतं, बाईला करावंच लागतं. म्हणजे सपोज मिस्टर जरी गेले तरी ते काय नाही, आणून ठेवून देतील, कर बाई तुझं एकदाचं, आपल्याला रात्रीचा स्वयंपाक पण करा आणि प्लस हे पण करा. सो अशा पद्धतीने कंटिन्यू काम असतं. आणि मागच्या एका आठवड्यापासून तर इतकी सध्याला म्हणजे काय झालं, ते आधी मी आजारी पडले, मग अवनीश, मग पिया, जी कंटिन्यू तिथल्या तिथे तिथल्या तिथे तेच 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 डॉक्टर औषध डॉक्टर औषध कंटिन्यू चालू होतं आठ दिवसापासून. आणि त्याच्यामुळे ब्लॉग पण कसे तरी मी शूट करायचे आणि शक्यतो शॉर्ट शूट करत होते. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे आता, किती दिवस तेच तेच चालायचं ना, म्हटलं करूया एकदाची सुरुवात. आता थोडं बरं वाटतंय म्हणून. तर अशा पद्धतीने चालतंय रोज रोज. तुमचं काय चालू आहे ते पण कमेंट करून सांगा.
तर मंडळी कसं आहे ना, आज सध्या मला म्हणजे दोन तीन कमेंट आल्या की तुम ताई तुमची ब्लॉग वगैरे येत नाही असं तसं. मग पण मग काय होतं ना ते सध्या ब्लॉग बनवायला ना पिया खूप त्रास देते. म्हणजे तुम्हाला बघत असाल तुम्ही, मी रेसिपीचे वगैरे व्हिडिओ अपलोड करते तर त्यात पण तिचा इतका गोंधळ असतो, इतका आवाज असतो, खूप जास्त आवाज असतो. म्हणून मग माझं मन असं होतं की आता व्हिडिओ थोडा डिस्टर्ब होतो तुम्हाला बघायला पण आणि मला करायला पण. म्हणून म्हटलं मग मी ना थोडं स्टॉपच केलं ते मध्यंतरी व्हिडिओ बनवणं. पण मग मला पण कुठेतरी हुरहुर वाटायला लागले की चला मंडळींना मी कधीच व्हिडिओ पण अपलोड नाही केला आणि मला पण एक मोटिवेशन मिळतं की चला आपण एक बनवला आणि आपण परत दुसरा बनवायला आपल्याला पण एक वेगळं मोटिवेशन मिळतं. कधी ते तुमचे लाईक्स कमेंट्समुळे, तुमच्या चांगल्या सपोर्टमुळे पण. तर प्लीज मंडळी तुमचा पण चांगला सपोर्ट असू द्या, आहेच तुमचा सपोर्ट, नो टेन्शन, पण तुमचा अजून सपोर्ट असला तर माझं चॅनल अजून लवकर ग्रो करेल. सो त्याच्यासाठी तुम्ही लाईक करत चला, शेअर करत चला, सबस्क्राईब करत चला. आणि आज म्हटलं चला असंच रेसिपी अजून तर वेळ आहे, आज नॉनव्हेज करायचं आहे मला, तर म्हटलं थोडं अजून वेळ आहे आणायला पण, तर म्हटलं चला बाबा तुमच्याशी थोडाफार गप्पा करूया. तर अशा पद्धतीने आणि मी तुम्हाला दाखवेलच रेसिपी नॉनव्हेजची पण, सॉरी व्हेज लोकांना. तर असंच चालतं. आणि हो, त्याच्यात अजून असतं अवनीचा अभ्यास घेणं, स्टडी घेणं, कारण की मी त्याचा अजून बाहेर कुठे क्लास लावला नाही आहे. आपण आपल्याला जमतं तर मग आपण घ्यायला काय हरकत असतं. म्हणजे वेळेत वेळ काढून, वेळात वेळ काढून मला त्याला वेळ द्यावा लागतो. त्याचा अभ्यास बघा, त्याचे मॅथचे त्याला नाही समजलं ते समजवून सांगा, सगळेच ऑल सब्जेक्ट्स. त्याच्यामुळे मग तुमची पण अशीच धावपळ होत असाल, I know. तर तुम्ही कशा पद्धतीने हँडल करता? माझ्याने तर आता खूप म्हणजे मला थकायला येतं, असं होऊन जातं, बापरे किती हे, म्हणजे असं वाटतं कधी कधी की अनमॅरिड लाईफ खूप छान होती, खूप म्हणजे खूपच छान होती. म्हणजे <coughs> तेव्हा कसं असायचं ना, छान मस्त कॉलेजला जा आणि घरी या. घरी आल्यावर छान म्हणजे आपल्याला सगळं आई हातात देते, जेवण घे बाई, तुला काय हवं नको आहे. इथं काय असतं, आजारी असो नसो, म्हणजे सगळं आपल्याला करावं लागतं. आणि ते की काय आता प्रत्येकाचा तो आणि एक पार्ट येतो प्रत्येकाच्या लाईफचा एक भाग आहे की तो करावाच, म्हणजे पार करावाच लागतो आणि त्यानुसार आपण पुढे जात राहतो. तर आधी इतकी छान लाईफ होती ना, खूप मिस करते मी, तर खूप मिस करते. म्हणजे एकदम छान दिवस गेले ते. आणि मजा मस्ती, मित्रमैत्रिणी सगळ्यांसोबत एकदम छान. आणि आता तर आता पण फ्रीडम आहे, नो टेन्शन. आणि देवाकृपेने मिस्टर पण खूप छान भेटले मला आणि स्वभाव पण खूप छान आहे, सगळ्या गोष्टी छान आहेत. पण मग कसं असतं ते, हां, एक गोष्ट असते, मुलं त्यांचं म्हणजे सगळी जबाबदारी आपल्यावर घ्या आणि आपल्याला. आणि मी तर घरात सगळ्यांपेक्षा लहान असल्यामुळे मला अजूनही असं वाटतं की नाही, मी लहान आहे. <laughs> I don't know का तर, पण वाटतं मला तसं. आणि असं वाटतं अरे यार, मी किती मोठी झाली, म्हणजे माझ्यावर एका मुलीची मुलाची जबाबदारी, नवऱ्याची, म्हणजे सकाळी उठण्यापासून टिफिन बनवा, परत अजून सगळं म्हणजे रात्रीपासून सगळी नियोजन करावं लागतं सगळ्या गोष्टींचं. मुलाला टिफिनला काय द्यायचं, काय भाजीपोळी करायची, असं सगळं आपल्याला बघावं लागतं. आधी किती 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 छान होतं म्हणजे की आई काय करायची, कसं बनवायची, किती काम पुरायचं तिला. हां हां, आपल्याला काही देणं घेणं नसायचं. ए बाई मला हे हवं तर हे हवं, मला हे पाहिजे तर मला ते पाहिजे, बस डिमांड करायची आणि ती कंप्लीट व्हायची. हो, कंप्लीट व्हायची. त्याच्यामुळे जर अरे वा, ते दिवसच खूप भारी होते. ते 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 दिवस तर आपण विसरू शकत नाही प्रत्येकजण, असं मला तरी वाटतं पर्सनली. आणि हो, त्यावेळेस म्हणजे असं होतं ना की तेव्हा असं वाटायचं की हे मम्मी घरी असते, तिला फक्त स्वयंपाक बनवा आणि कामं झाली की झोपून राहा दुपारी, इतकंच असतं. की अशी इतकं काही टेन्शन असतं नाही जसं आपल्याला असतं आता मंथली किराणा. आता मिस्टर माझ्यावर सगळं सोडून देतात की चल बाई, तुला घरात काय काय लागतं सगळं तू मला सांग, मी आणायला तयार आहे, आणून देतो. पण मग बघावं, लक्ष ठेवावं आपल्याला लागतं. ते तर पैसे द्यायचं काम करतात आणि मोकळं होतात, पण बाकी सगळं हिशोब आपल्याला बघावा लागतो. घरातलं काय संपलं, मुलाची फी, शाळेत आणणं सोडणं, बाकी सगळ्या काही गोष्टी आपण करतो. तशी त्यांची हेल्प असतेच सगळ्या गोष्टीत, पण मग जास्त लक्ष आपल्याला घालावं लागतं. आणि म्हणून त्याच्यामुळे आणि त्याच्यात अधूनमधून तब्येत खराब होणं, थोडीफार धावपळ झाली की नाही सूट होत, आता शरीराला असं होऊन जातं. तर असं त्याच्यामुळे ब्लॉग डेली ब्लॉग करायला पण मला वेळ मिळत नाही. लेक्चर घेत होती मी दुपारी ऑनलाईन आपले इंग्लिश ग्रामरचे, ते पण मला जमत नाही सध्या, कारण की पिया झोपतच नाही. आता झोपली या वेळेला, म्हणजे आता किती वाजले, पावणे सहा, पावणे सहा म्हणजे आता अर्ध्या तासापूर्वी झोपली ती, इतक्या लेट, म्हणजे दुपारी झोपत नाही. मग दुपारी झोपली नाही तर मग ती मी क्ला लेक्चर घ्यायला लागली तर ती मध्ये मध्ये करते, मग ते मला डिस्टर्ब होतं. त्याच्यामुळे मग ते पण राहून जाते सध्या. सो अशा पद्धतीने चालतं आहे रुटीन. चालू द्यायचं, होईल ती पण थोडी मोठी थोड्या दिवसांनी, मग अजून छान छान ब्लॉग बनवेलच मी. परत अजून मला जॉब पण स्टार्ट करायचं आहे थोड्या दिवसांनी, ते पण करेल.
सो असाच प्रेम असू द्या तुमचं सर्वांचं आणि keep supporting to me. So thank you so much. आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.